नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांना मिळणार अधिक लाभ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली, तेव्हापासून नव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोगात काय काय बदल होणार, कोणाला कसा लाभ मिळणार अशा अनेक चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला अधिकृतरित्या मंजुरी दिली. आठव्या वेतन आयोगासाठीचे टर्म्स ऑफ रेफरन्सला सरकारकडून मंजुरी मिळाली. आयोगासाठीच्या समितीची स्थापना झाली. अध्यक्ष, सदस्य यांची नियुक्ती करण्यात आली. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाबाबत एक नवीन माहिती समोर आली आहे. नव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांचा पगार अधिक वाढणार असल्याचा दावा प्रसारमाध्यमांमध्ये केला जातोय. आता आपण नव्या आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळू शकतात याबाबतचा आढावा येथे घेणार आहोत. पेन्शनधारकांना कोणकोणते लाभ मिळणार? पेन्शन वाढवण्यात फिटमेंट फॅक्टर सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो. हा एक गुणक आहे जो जुना बेसिक पगार किंवा बेसिक पेन्शन नवीन पगारात रूपांतरित करण्यासाठी वापरला जातो. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न राहिला आहे. याचा अर्थ असा की जर एखाद्याचा सहाव्या वेतन आयोगातील बेसिक पगार दहा हजार रुपये असेल तर नवीन सातव्या वेतन आयोगात पगार दहा हजार गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर पंचवीस हजार सातशे रुपये झाला. आता आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर कॅबिनेटच्या मंजुरीनंतर ठरवला जाईल. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये यावेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट झिरो राहू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. जर मीडिया रिपोर्टचा हा अंदाज खरा ठरला तर वीस हजार रुपये पेन्शन असणाऱ्या पेन्शनधारकांची पेन्शन नव्या वेतन आयोगात चाळीस हजार रुपये होणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.